नमस्कार स्वामी भक्तगण, Shri Swami Samarth Akkalkot या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. स्वामी भक्तगण, देवाचा देव महादेव यांचे जर रोज सकाळी पूजा केल्यास किंवा रोज शिव दर्शन घेतल्यास कोणते 21 फायदे होतात हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. 1. दिवसातून 3 वेळा शिवदर्शन करणारा सर्व दुःखातून मुक्त होतो. 2. सकाळी शिवदर्शनाने पापक्षालन होते. 3. दुपारी शिवदर्शन केल्यास सप्तजन्मीचे पाप दूर होते. 4. रात्री शिवदर्शन केल्यास अगणित पुण्यप्राप्ती होते. 5. शिवाला जलाभिषेक केल्यास पापक्षय होतो. 6. शिवाला काळे तीळ वाहिल्यास धनप्राप्ती सुलभ होते. 7. रोज काळे उडीद वाहिल्यास 6 महिन्यात व्याधीपासून आराम मिळतो. 8. दर सोमवारी मुठभर तांदूळ वाहिल्यास इच्छा पूर्ती लवकर होते. 9. शंकराजवळ साखर वा गुळ वाहिल्यास धनसंचय होतो. 10. शिवमंदिर व परिसर साफ केल्यास उत्तम गती प्राप्त होते व रोग नाश होतो. 11. घी, दूध, तूप, मध, गोमूत्राने अभिषेक केल्यास आरोग्य प्राप्त होते. वेगाने रोग नाश होतो. 12. चंदन, केशर, कापूर मिश्रित जलाने अभिषेक केल्यास सौख्य व सौभाग्य प्राप्त होते. 13. कपिला गायीचे पंचगव्य व गंगाजलासह पहाटे पूजन केल्यास 365 कपिला गायी ब्राह्मणांना दान दिल्याचे पुण्य मिळते. 14. रोज शिवस्तुती केल्यास मनाचा मोह दूर होतो. 15. गंधपुष्पासह एक श्रीफळ भिजवून अर्पण केल्यास संपूर्ण पूजेचे फळ मिळते. 16. शिवसहस्त्रनामसह तुपाचा अभिषेक केल्यास वंशविस्तार होतो. 17. उसाच्या रसाच्या अभिषेकाने संपूर्ण आनंद प्राप्त होतो. 18. साखर घातलेल्या दुधाच्या अभिषेकाने घरातील कलह दूर होतात. 19. दहीभाताचे विलेपन शिवपिंडीस करून पूजन केल्यास त्रिविध ताप नाश पावतात. 20. शिवाला 20 कमळे वाहिल्यास 1000 बिलवपत्र वाहिल्याचे पुण्य मिळते. 21. शिवमंदिरात षोडशोपचारे पूजन केल्यास 100 अपराध क्षम्य होतात. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक व शेअर करा आणि अशा नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.